नमस्कार सर.
नमस्कार सर, नमस्कार.
माझं नाव स्वप्नील शरदचंद्र कलगुटकर. मी मुंबईला राहतो, बँड्राला. बाय प्रोफेशन मी सिव्हिल इंजिनियर आहे. ॲक्च्युली म्हणजे 7 habits of managerial effectiveness किंवा शिवखेरा वगैरे यांची बरीचशी ट्रेनिंग वगैरे आम्हाला ऑफिसच्या थ्रू झाली होती. पण त्याच्यात मी बऱ्याचशा गोष्टी अचीव्ह पण केल्या होत्या. म्हणजे माझं नवीन घर, माझी गाडी वगैरे सगळं आलं. तो मला हा कॉन्सेप्ट असा नवीन नव्हता. पण समहाव काही महिन्यांपूर्वी, म्हणजे एक 7-8 महिन्यापूर्वी अचानक अशा काही गोष्टी झाल्या की म्हणजे सगळं एकदम ब्लॉक झालं, म्हणजे अचानक बंद झालं, काय होतच नाहीये, प्रोसेस होत नाहीये. मी माझा स्वतःचा जॉब सुरू केला होता, म्हणजे PMC सुरू केली होती आणि माझा ID कॉन्ट्रॅक्टिंगचा बिझनेस पण होता. पण सगळ्या गोष्टी स्टक झाल्या. म्हणजे आज माझ्या हातात नाही म्हटलं तरी काही CRच्या ऑर्डर्स आहेत, पण त्या मूव्ह होत नाहीयेत, म्हणजे ॲज अ PMC असून सुद्धा. आणि सगळं असं हे व्हायला लागलं. आणि मी व्हॉट्सअपवर वगैरे फार नसतो, म्हणजे मी फार क्वचित कधीतरी FB वरती जातो, व्हॉट्सअपवरती जातो. तर काही म्हणजे एक दीड महिन्यापूर्वीच, म्हणजे आपला 20-25 म्हणजे जेव्हा मी जॉईन झालो पहिलं 20 तारखेचं सेशन, त्याच्या आधी एक 2 दिवस आधीच मी तिकडे FB वरती गेलो होतो आणि मी हार्डली 5-10 मिनिटात लॉगआउट होणारा माणूस आहे सोशल मीडियावरून. त्या दिवशी कधी नव्हे तो मी लिटरली 1-1.5 तास FB वरती होतो आणि कंटिन्युअस मला ही तुमची ऍड येत होती समोर.
ओके.
म्हटलं हे काहीतरी वेगळं दिसतंय म्हटलं, कारण एकतरी आज मी 1-1.5 तास बसले, त्याच्यानंतर ही ऍड मला सारखी दिसते. म्हटलं चला आपण रजिस्टर करूया. सो मी रजिस्टर केलं. म्हणजे it is something like की म्हणजे मला जाणवत होतं की माझी एनर्जी कुठेतरी ब्लॉक झाली आहे, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. म्हणून मी माझ्या पहिल्या ह्याच्यात पण लिहिलं होतं की मला माझी चक्र जी आहे ती क्लिअर करायची, ती हिलिंग करायची. म्हणजे तुमचा जो फॉर्म होता त्याच्यात मी तेच दिलं होतं, कारण मला ते कुठेतरी जाणवत होतं की मी कुठेतरी ब्लॉक झालोय आणि माझं म्हणजे मी किती व्हिज्युअलाइज केलं तरी माझ्या गोष्टी वर्कआउट होत नव्हत्या. त्याच्यानंतर सर तुमचं 5 दिवसाचं सेशन केलं मी, त्याच्यात थोडंफार म्हणजे बेसिकली मी कमीत कमी वेळ झोपणारा प्राणी होता. म्हणजे मी 4 तास जरी झोपलो मी सकाळी फ्रेश उठायचो. तर माझं ते सगळं बंदच झालं होतं. म्हणजे मी जर मला रात्री उशीर झाला तर माझी सकाळच व्हायची नाही. म्हणजे मग 7-8च्या आधी की माझं उठणंच व्हायचं नाही. पण जेव्हापासून मी सेशन परत सुरू केलं त्यामुळे आता मी रात्री 12-12:30ला जरी झोपलो तर मी 4 वाजता उठून सर म्हणजे आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन सकाळच्या सेशनला बसू शकतो. म्हणजे आता ते परत माझी एनर्जी लेवल परत एक लेवलला टेम्पो वरती आलेला आहे, म्हणजे खूप चांगलं वाटतं.
मेंटेन होतीये. येस, येस.
दुसरी गोष्ट काय होतं की मी कसं होतं की म्हणजे माझे ट्रेनिंग्स वगैरे कंटिन्यूस असल्यामुळे म्हणजे मी ISO 9001, 14001, 6 sigma केलेला प्राणी. तर त्याच्यामुळे कसं होतं की त्याच गोष्टी मी घरामध्ये पण म्हणजे बायको बरोबर, <laughs> मुलाबरोबर पण हे करायचा प्रयत्न करायचो.
ती प्रोसेस लावण्याचा प्रयत्न करतो.
हा, मी प्रोव्हिड नाही असं व्हायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, पण ते तसं नसतं. म्हणजे आपण कितीही म्हटलं तरी त्या कुठेतरी त्या थोडा तुम्हाला लिवे सोडावा लागतो थोडासा.
येस.
तर त्यामुळे तेव्हा कुठेतरी ते मुलाबरोबर फ्रिक्शन, बायकोबरोबर थोडंसं पाठीपुढे व्हायचं. पण हे जेव्हा मी करायला सुरुवात केली त्याच्यानंतर मी म्हटलं नाही, म्हटलं आपण असं नाही करायचं, थोडंसं वेगळ्या प्रकारे करूया.
आणि हे गेल्या 20 दिवसामध्ये म्हणजे सगळ्यात मोठं म्हणजे माझा मुलगा जर त्याने हॉटेल मॅनेजमेंट ग्रॅज्युएशन केलेलं आहे गोव्यावरून, तर त्याच्याही माझ्यात बऱ्यापैकी थोडं डिफरन्सेस आणि डिस्टन्स आलेला होता. पण ह्या गेल्या 15 दिवसामध्ये तो एवढा म्हणजे हे झालं ना, सगळं सेटल झालं की म्हणजे काय प्रश्न नाही. इव्हन माझा मी काल जो माझा बोर्ड टाकलाय, विजन बोर्ड, तो बनवायला पण त्याने मला मदत केली. म्हणजे आम्ही दोघांनी मिळून बसून डिस्कस करून तो माझा विजन बोर्ड बनवला. नाही बाबा, आपण हे असं करूया, हे असं होऊ शकतं, आपण करूया म्हणून. म्हणजे त्या लेवलला माझ्या ह्याच्यात म्हणजे पर्सनल लेवलला खूप हे झालं. आणि जर आपलं घर नीट असेल तर आपण बाहेर जाऊन नक्कीच चांगलं परफॉर्म करू शकतो.
Right sir, right.
So it is really thankful to you sir की म्हणजे हे चांगलं झालं. त्याच्यामुळे मी माझा लगेच 1 मंथला मी रजिस्टर केलं आणि इनफॅक्ट आता मी ते 6 मंथसाठी अपग्रेड पण करणार आहे. तर माझा जर विजन बोर्ड तुम्ही बघितलं असाल तर क्वाड्रंट 3 मध्ये मी टाकलं की पुढच्या 2 महिन्यात मी म्युनिसिपल कॉर्पोरेशनला सर्वे रजिस्टर म्हणून रजिस्टर होणार आहे. सो त्याच्यामुळे माझं ॲज अ आर्किटेक्ट म्हणून मी प्रॅक्टिस सुरू करू शकेल. म्हणजे काय म्हणून जो ब्लॉक झालं होतं, सुचत नव्हतं, ते मार्ग दिसायला लागले किंवा मी हे अचीव्ह करू शकतो, मी इकडे जाऊ शकतो, मी इथपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे गोल होता समोर पण जायचा रस्ताच दिसत नव्हता. So now I can visualize की येस, मला हा एक ऑप्शन आहे, हा 2 ऑप्शन आहे, हा 3 ऑप्शन आहे, 4 ऑप्शन आहे. सो माझ्याकडे आता ऑप्शन तयार व्हायला लागले, मला ते म्हणजे सुचायला लागले. मला ते बेसिकली जे कुठेतरी असतं पण ते आपल्या डोक्यात येत नव्हतं, ते आता डोक्यात यायला लागले. So it is really beautiful. म्हणजे खूप सुंदर हे आहेत सेशन्स आणि सकाळी उठून केल्यामुळे तर त्याचा नक्कीच खूप चांगला फायदा होतो. म्हणजे माझं घरातलं लाईफ खूप हे व्हायला लागलं आहे. इनफॅक्ट माझ्या काही लोकांकडे पैसे पण अडकले होते, म्हणजे खूप मोठे पैसे आहेत ते. मी तो सोडून दिला होता तो विषय, पण मी आपलं सेशन झाल्याच्या नंतर मी हो ओपन करतो सर, म्हणजे ते करायला सुरुवात केली. म्हणजे जस्ट एक फर्स्ट थिंग की ग्रॅटिट्यूड आणि फॉरगिव्हनेस आणि एक हो ओपन. म्हणजे सकाळी उठल्या माझ्याकडे वेळ आता भरपूर असतो, त्यामुळे ते ओपन करायला लागले तर समोरून त्या माणसांचे मला फोन आले, अरे स्वप्नील तुझे एवढे एवढे पैसे आहेत माझ्याकडे, तर मी तुला हे या या अशा प्रकारे द्यायचा विचार करतोय, तर तू एक मला महिन्याभराने येऊन भेट किंवा 15 दिवसांनी येऊन भेट, आपण बसूया आणि एक वर्कआउट करूया की बाबा कसं तुला मी रिपेमेंट करू शकतो वगैरे. It was surprising for me की म्हणजे अरे म्हणजे जे मी विषय सोडून दिला होता की आता हे येणारच नाही, तो माणूस समोर मला फोन करून सांगतो अरे ये बस आपण वर्कआउट करू, मी एकदम देऊ नाही शकत पण तुला मी फेज फेजमध्ये बाबा ह्या वेळेला इतके, ह्या वेळेला इतके, थोडं पाठी पुढे होईल पण मी तुला ते क्लिअर करून देतो. म्हणजे It's amazing sir.
Right sir.
म्हणजे खरंच मला खूप बरं वाटलं. इनफॅक्ट मी बऱ्याच माझे काही मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांनाही रेकमेंड केलंय की म्हटलं तुम्ही जॉईन करा. काही लोकांचं मागच्या सोमवारी मिस झाले तर बहुतेक ह्या सोमवारी 1-2 जण जॉईन करतील. तर माझ्या एंडने मी सुरू म्हणजे तुमचं जे आहे ते सांगायला सुरुवात केली की म्हटलं जर तुम्हाला खरंच स्ट्रेसफुल लाईफमधून बाहेर पडायचं असेल तर म्हटलं तुम्ही हे करा.
Yes.
कारण पुस्तक वाचणं वगैरे माझं नेहमीच होतं. तर मी 2 पुस्तकं एकाला वाचायचो, एक कंटिन्युअस वाचायचो आणि एक तुम्ही सांगितल्याप्रमाणे 2 पानं 3 पानं रोजची पुस्तक वाचायचो. आता मात्र म्हटलं सर मी हे सुरू केलंय की म्हटलं तुमच्याबरोबर हे जे आहे हे जर मी केलं आणखी, कारण मला संस्कृत थोडंसं येतं, मला शाळेत संस्कृत होतं, त्यामुळे आता मी परत ते संस्कृत आणि मराठी असं करायला सुरुवात केली. मग काही दिवसात मी संस्कृत शिकायला पण जाणार आहे. म्हणजे आता तो मला मिळत नव्हते, ते सापडले दादरमध्ये एक जण आहे, ते गीता शिकवतात तुम्हाला संस्कृत आणि मराठीचं हे सगळं. So it's really म्हणजे it's a pleasant experience. आणि सर तुम्ही असंच काम करत राहा. माझ्याकडून जेवढे होतील तेवढी माणसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. ज्यांच्या नशिबात असतील ते येतील तिकडे. जसं मी आलो, म्हणजे जो माणूस FB वरती नसतो त्याला त्या दिवशी 1.5 तास बसायची इच्छा झाली आणि तुमचं हे दिसलं मला, तर तुमचं म्हणणं पटलं की ज्याच्या नशिबात असतं तेव्हाच तुम्ही तिकडे जोडले जाता. तर sir, I am really thankful to you. खरंच thankful, thank you very much sir.
Thank you.